नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत. या तीन मजली बिल्डिंगचा फोटो तुम्ही सोशल मीडियावरती नक्कीच पाहिला असणार आहे. ही बिल्डिंग आळंदीमधले खाजगी वारकरी शिक्षण संस्था चालते. अनेक जण हा फोटो पोस्ट करत प्रसिद्ध कीर्तनकार सुनीता आंधळे यांच्यावर गंभीर आरोप करतात. या तीन मजली बिल्डिंगमध्ये काय अवैध व्यवसाय चालतात असेही आरोप होत आहेत. या सगळ्या आरोपींच्या मागे नुकतीच घडलेली घटना कारणीभूत ठरते. एका 19 वर्षीय तरुणीचं अपहरण करून तिच्यावरती याच संस्थेत अत्याचार करण्यात आलेत. जेव्हा ही तरुणी पोलिसांमध्ये गेली तेव्हा आरोपीला वाचवण्याचे प्रयत्न कीर्तनकार सुनीता आंधळे यांनी केलेत. असं आम्ही नाही म्हणत आहे, तर या पीडितेने स्वतः ही घटना सांगितली आहे. या केसची FIR copy आमच्याकडे आहे. त्यात काही डिटेल्स तुम्ही ऐकाल तर तुमच्या लक्षात येईल की हे प्रकरण किती गंभीर आहे. पण दुर्दैव म्हणजे माध्यमामध्ये या प्रकरणाची चर्चा जितकी व्हायला पाहिजे तितकी होत नाही. हे जे काही प्रकरण घडले त्या विरोधात अहिल्यानगरच्या शेवगाव पोया पोलीस ठाण्यामध्ये महिला कीर्तनकार सुनीता आंधळे यांच्यासहित 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही केस काय आहे, यासाठी FIRमध्ये काय सांगितलं हे जशाचं तसं मी तुम्हाला सांगतोय. त्यापूर्वी चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतही बाजूला असलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. पीडिताचं नाव ही तिची ओळख आपण सांगू शकत नाही, पण पीडित 19 वर्षीय तरुणी अहिल्यानगर या जिल्ह्यातल्या शेवगाव तालुक्यातली आहे. या प्रकरणात 5 आरोपी आहेत. अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे, अभिमन्यू आंधळे गाडी वाहन चालक व सुप्रसिद्ध कीर्तनकार सुनीता आंधळे. तर पीडिता ही शेवगावच्या वरखेडच्या शेतकरी कुटुंबातील. पीडितेचे वडील आणि आरोपीचे मयत वडील हे दोघे मित्र होते. त्यामुळे आरोपी अण्णासाहेब आंधळे आणि त्याची आई जनाबाई आंधळे यांचा पीडितेच्या कुटुंबाशी घरगुती संबंध होता. त्यांचं घरी येणं जाणं होतं. 2 जून रोजी संध्याकाळी 6 वाजता जनाबाई या पीडितेच्या घरी आल्या आणि पीडितेला म्हणाल्या, माझ्यासोबत कोणी नाही आहे, आपण शेतात जाऊन येऊया, म्हणून तिला घेऊन गेल्या. गावातून अनवाणी रस्त्यातून शेतात जात असताना वाटेत उभे असलेल्या काळ्या रंगीच्या एर्टिगा कारमध्ये अण्णासाहेब आंधळे आणि प्रवीण आंधळे आणि अनोळखी वाहन चालक हे तिघे खाली उतरले. त्यांनी आणि त्या जनाबाईने बळजबरीने पीडितेला गाडीत बसवलं. ती पीडिता आरडाओरड करत होती, परंतु त्या सगळ्यांनी तिला दम दिला. अण्णासाहेबने पाण्यासारखी दिसणारी बाटली दाखवत म्हणाला, तू जर शांत बसली नाही तर तुझ्या अंगावर ॲसिड टाकेन. त्यामुळे ती भीतीने गाडीत शांत बसून राहिली. त्यानंतर अहिल्यानगरच्या पुढे जनाबाई तू ह्या गाडीतून उतरून गेल्या. त्यानंतर या सगळ्यांनी पीडितेला दुसऱ्या दिवशी पहाटे 5च्या सुमारास आळंदीच्या सुनीता आंधळे यांच्या राहत्या घरी त्या पीडितेला घेऊन गेले. तेव्हा तिथं पीडितेने विचारलं, इथं कशाला आणलं? तेव्हा अण्णासाहेबला विचारलं असता तेव्हा त्यांनी सांगितलं, तू खूप आवडतेस मला, तुझ्यासोबत लग्न करायचं. तेव्हा ती पीडिता त्याला म्हणाली की मला तुझ्यासोबत लग्न करायचं नाही आहे, मला माझ्या घरी नेऊन सोड. तेव्हा अण्णासाहेब म्हणाला की कशी काय लग्न करत नाहीत पाहतोच. असं म्हटल्यानंतर ती पीडिता रडू लागली आणि आरडाओरड करू लागली. यामुळे सुनीता आंधळे आणि प्रवीण आंधळे या दोघींनी पीडितेला आणि अण्णासाहेब आंधळेला एका खोलीत डांबून ठेवलं. लग्न लावून देण्यासाठी मला इथे आणण्यात आलं. मी लग्नाकरता नकार दिल्याने त्यांनी मला एका खोलीत डांबून ठेवलं. तेव्हा अण्णासाहेबने माझ्यासोबत बळजबरीने शरीरसंबंध प्रस्थापित केले. त्यानंतर काही वेळाने मला बंद खोलीत मोबाईल दिसला आणि त्यामुळे तो मोबाईल घेऊन मी पोलीस स्टेशनच्या 112 नंबरवरती फोन केला. त्यानंतर सकाळी 8च्या सुमारास आळंदी पोलीस स्टेशनमधले पोलीस घटनास्थळी पोहोचले. अण्णासाहेब आंधळेला आणि मला त्या खोलीतून बाहेर काढलं. पोलिसांनी मला प्रवीण आंधळेला, अभिमन्यू आंधळेंना अशांना घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेले. विचारपूस केली, परंतु मी घाबरलेले असल्यामुळे माझ्या घरी मला नेऊन सोडा असं मी त्यांना म्हणाले. त्यांनी मला जसं जबाब नोंदवून घेतला आणि माझ्या वडिलांच्या ताब्यात मला दिलं. माझे वडील आणि काकांनी मला राहत्या घरी घेऊन गेले. मी घाबरलेले होते. मला मारतील या भीतीने मी त्यांना काही सांगितलं नाही आहे. पण अण्णासाहेब आंधळे आणि त्याच्या कुटुंबातील काही व्यक्तींनी मला पुन्हा त्रास देतील या भीतीने मी 7 जुलै रोजी वडिलांना सर्व काही प्रकार सांगितला आणि मला त्यांच्या विरोधात तक्रार नोंदवायचं असल्याचं वडील मला शेगाव पोलीस स्टेशनला घेऊन गेले. तर FIRमध्ये या तरुणीने घडलेला गुन्हा आणि त्याचा घटनाक्रम सांगितला आहे. या पीडितेचं वकीलपत्र हे ॲडव्होकेट जावेद खान आणि ॲडव्होकेट गणेश मस्के यांच्याकडे आहेत. मुख्य आरोपी अण्णासाहेब आंधळे हा पोलिसांच्या ताब्यात आहेत, तर बाकीचे सर्व आरोपी हे सध्या तरी फरार आहेत. अण्णासाहेब आंधळेकडून अँटिसिपेट बेल ॲप्लिकेशन देखील दाखल करण्यात आलेले आहे. त्यांची ही कॉपी तुम्हाला पाहायला मिळेल. पण आता या प्रकरणात आरोपीला मदत करणारी कीर्तनकार सुनीता आंधळे या प्रकरणामुळे चर्चेत आली आहे. आरोपी अण्णासाहेब आंधळे हा सुनीता आंधळे यांच्या भावकीतील असल्याचं म्हटलं जातंय. त्यांनी तरुणीचं अपहरण करून आळंदीतल्या सुनीता आंधळेंच्या भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्थेत तिला डांबून ठेवलंय. तिच्यावरती अत्याचार केलेत. घडलेल्या या घटनेनंतर कुटुंबियांनी मुलीचं लग्न हे बीड जिल्ह्यातल्या एका गावात जुळवलं. पण अण्णासाहेब आंधळेने लग्न जुळवलेल्या ठिकाणी म्हणजे त्या पाहुण्याच्या घरी फोन करून धमक्या दिल्या आणि त्या मुलीसोबतचे काही फोटो त्यांना पाठवले, ज्यामुळे हे लग्न मोडलं. या घटनेनंतर घरी परतल्यानंतर महिनाभर ही तरुणी प्रचंड दहशतीखाली होती. या काळात आरोपी अण्णासाहेब आंधळेने या तरुणीचा फोटो, तिची ओळख जाणूनबुजून पब्लिक केली, तिच्याविषयी बदनामकारक मेसेज व्हायरल केले, शिवाय एक बनावट कॉल रेकॉर्डिंग देखील व्हायरल केली.
एकीकडे मुलीची इज्जत वाचावी म्हणून या कुटुंबियांनी सुरुवातीला पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली नव्हती, परंतु लग्न मोडल्याने आणि सहनशीलतेचा अंत झाल्याने या कुटुंबाने अखेर शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला. पण ती तक्रार मागे घेण्याचा दबाव टाकत आरोपीने पीडितेच्या कुटुंबियांना त्यांची बदनामी करण्याची धमकी दिली. या सगळ्या प्रोसेसमध्ये पोलिसांनी पीडित कुटुंबाला उडवाउडवीची उत्तर दिली होती. चौकशीला टाळाटाळ पोलीस करत होते. त्यात हा गुन्हा घडल्यानंतर आणि आरोपीवर गुन्हा दाखल करण्याच्या आधी शेवगाव पोलीस स्टेशनमधील PSI Santosh Mutkule यांचा आणि आरोपी अण्णासाहेब आंधळेंचा एक फोटो समोर आल्यामुळे पोलिसांच्या एकंदरीतच या तपासावरती प्रश्न देखील निर्माण करण्यात आले होते. आरोपी बरेच दिवस फरार होते. याच दरम्यान आरोपींना अद्याप अटक का नाही झाली असं विचारलं असता पोलीस उपनिरीक्षक लहाने यांनी आम्ही देव नाही आहेत, आरोपी आम्हाला सापडत नाही आहेत, तुम्ही तुमचे कागदपत्रे घेऊन जा, जास्त बोलला तर तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करू, अशी धमकी लहाने यांना दिल्याचा गंभीर आरोप पीडित मुलीच्या वडिलांनी केला आहे. पण एका महिला कीर्तनकाराचा असा गंभीर गुन्ह्यामध्ये सहभाग असणं, त्यांच्या संस्थेत हा गुन्हा घडला असल्यामुळे वारकरी शिक्षण संस्थेच्या सुरक्षिततेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण होतंय. याशिवाय यूट्यूबवरती फेमस कीर्तनकार असलेले सुनीता आंधळे ह्या त्यांच्या कीर्तनासाठी राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला आहे. त्यांचे मावस भाऊ शिंदे हे शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्य आहेत असं म्हटलं जात आहे. ते कोपर्डी आणि शिर्डी विधानसभा क्षेत्राचे संपर्क प्रमुख देखील आहेत. त्यांनी राजकीय बळाचा वापर करून पीडितेवरती आणि पीडितेच्या कुटुंबावरती दबाव आणला असा आरोप केला जातोय. सुनीता आंधळे मात्र हे सर्व आरोप फेटाळून लावले जातात. पण प्रश्न असा पडतो की गुन्हा दाखल झाल्यानंतर सुनीता आंधळे कुठे गायब झाल्यात, त्या अजूनही का फरार आहेत, हा प्रश्न या प्रकरणात महत्त्वाचा ठरतोय. या प्रकरणात पीडितेने सांगितलेली तिची एक बाजू तर स्पष्ट आपल्यासमोर आहेच, पण दुसरी बाजू अशीही सांगितली जाते की पीडित मुलगी आणि आरोपी मुलगा यांचे प्रेमसंबंध होते, त्यांना पळून जाऊन लग्न करायचं होतं आणि म्हणून ते आळंदीत सुनीता आंधळेंच्या संस्थेत दाखल झाले. पण नंतर मुलीने या लग्नाला माघार घेतली आणि महिनाभराने आरोपीवर गुन्हा दाखल केला. पण खरं काय आणि खोटं काय याचा अजूनही सखोल तपास होणं गरजेचं आहे. या प्रकरणावरती तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. चॅनलवर अजून देखील नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासहित. रजा असावी.